Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
विजेच्या खांबाला शॉक लागल्याने बालिकेचा मृत्यू. महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे बालिकेचा बळी, नागरिक संतप्त. आठवडी बाजार मिश्किल प्लॉट परिसरातील घडली घटना. शहरातील आठवडी बाजार मिश्किल प्लॉट दर्गा परिसरात महावितरणाच्या लोखंडी खांब्याचा शॉक लागल्याने बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक वीस फेब्रुवारी सकाळी साडेसातच्या सुमारास घडली आहे. सविस्तर वृत्त असे की, शहरातील आठवडी बाजार परिसरातील मिश्किन प्लॉट दर्गा परिसरातील रहिवासी शेख अलीम यांच्या घरासमोर नेहमीप्रमाणे त्यांची तीन वर्षीय चिमुकली मुलगी फरिया खेळत असताना खेळता खेळता रस्त्यावरील महावितरणाच्या खांब्याला स्पर्श झाल्याने शॉक लागल्याने बघताच परिसरातील युवक व त्यांच्या आईने लाकडाने त्यास बाजूला करून नागरिकांच्या मदतीने तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टर श्रीमती परिहार यांनी तपासणी करून डॉक्टरांनी बालिकेला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुकाळे व त्यांचे पोलीस पथकांनी व महावितरणाच्या सहाय्यक अभियंता व त्यांच्या पथकांनी रुग्णालयात व घटनास्थळी भेट दिली. यावेळेस रुग्णालयात पोलीस ठाण्यातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यामुळे महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे बालिकेचा बळी गेल्याने नागरिकांतून संताप व्यक्त होत आहेत. तसेच महापरिवितरणाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हा नोंद करा म्हणून मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Parbhani.
वो खेल रही थी वहाँ पे, खेलते खेलते गई वहाँ, उसको शॉर्ट लग गया वहाँ, खंबे का शॉर्ट लगा.
हाँ हाँ. काय का लगा शॉक? ऐसे फिर क्या करे?
उसको लेके आए दवाखाने में, यहाँ सरकारी दवाखाने में यहाँ लेके आए, यहाँ पे डेथ हो गई उसकी.
हाँ.
इसके पहले भी वहाँ पे शॉर्ट लगा था, बोले थे, नहीं सुने उन्होंने.
हाँ. किसको बोले थे आपने?
वहाँ बोले थे किसको जो लाइन मैन को आते ना, जो रोड पे काम करने वाले एम ई सी बी वाले.
हाँ.
प्रत्येक गल्लीमध्ये जिथं जिथं रोडवर खंबा आहे, तिथं लेकरं फिरत असतील, अशा ठिकाणी चार फुटाचा पाच फुटाचा एक पाईप म्हणा किंवा लाकडी पट्टी म्हणा, असं काहीतरी व्यवस्थित केलं पाहिजे.
वो खंबे में करंट उतरा बोल के आठ दिन से एम ई सी बी के लोगों को मालूम कर रहे थे भाई कि इसमें करंट आ रहा, अर्धबाजारी करो बोला. फिर दूसरा जो डी पी का लाइनमैन है उसको बोले, उनका देखने में ध्यान नहीं ना, वो दूसरे काम करके ज़्यादा बारीक बच्चे लगा दे रहे सर. उनके बदले में ड्यूटी को कभी आ रहे कभी नहीं आ रहे. फोन लगाए तो उठाते नहीं, वहाँ जाके बोले तो बोले देखेंगे देखेंगे, आए नहीं ना. वो बच्ची बाहर संडास को बिठाए, कच्चा होने से बच्ची को करंट ने शार्ट मार दिया. वो बच्ची जगह पर इस पर बच्ची बाहर ही थी.
अच्छा.
हाँ, ये सुबह साढ़े सात सवा सात बजे होगा ये.
कि, कितने बजे हो? अच्छा.
हाँ, इसके जिम्मेदार एम ई सी बी का जो लाइनमैन है और जो साहब है उस पर गुन्हे दाखिल होकर उनको सस्पेंड करने को होना.